नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. शेतकरी कर्जालाही हप्त्यांची सुविधा द्या, भुजबळांप्रमाणेच नियम सोसायटी थकबाकीदारांना लावण्याची मागणी. जून महिन्यापासून ला निनाचे संकेत, मान्सूनच्या पावसासाठी सकारात्मक बाब. या स्थितीत सर्वसाधारण किंवा अधिक पाऊस पडल्याचा अनुभव. कुक्कुटपालनातून अवघ्या 42 दिवसात लाखो रुपयांची कमाई. शेतीला पूरक व्यवसायातून शेतकऱ्यांनी साधली प्रगती, बचावासाठी केल्या उपाययोजना. जनावरे बाजारातील मंदीचे चित्र कायम. संकरित गायींच्या किमती 30 ते 40 हजार रुपयांनी उतरल्या. पाणी, चारा टंचाईचा परिणाम. शेतकरी बांधावर उभारणार सेंद्रिय प्रयोगशाळा, 8 गावांतील युवा कास्तकारांचा सहभाग. तूर 11,000 तर सोयाबीन पोहोचले 4,500वर. शेतमाल केवळ व्यापाऱ्यांच्याच घरात. दरवाढीचा लाभ धनिकांनाच होणार, कापूस दरवाढीची प्रतीक्षा. कांदा उत्पादकांची चिंता वाढली, ढगाळ वातावरण, बराकी बांधण्याची कामं सुरू. अवकाळीने टरबूज उत्पादक संकटात, लागवड खर्च भरून निघेना, आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. कापूस उपटून खरीप हंगामाची पूर्वतयारी सुरू. ऐनवेळी गडबड नको म्हणून उन्हात राबतोय शेतकरी. ई पीक ॲप बंद, उन्हाळी धान विक्रीची नोंदणी रखडली, नोंदणी प्रक्रिया सुरू, उन्हाळी धान उत्पादकांना प्रतीक्षा. हळदीचे दर 1000 रुपयांनी गडगडले, उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चलबिचल. 15,000 क्विंटल आवक, 3 दिवस चालणार काटा. खानदेशात पिके फळबागांचे नुकसानीचे क्षेत्र वाढते, पंचनामे सुरूच, अंतिम अहवालाची प्रतीक्षा. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.